घरात शांती हवी असेल तर या चुका टाळा. घरातील काही चुकीच्या सवयींमुळे अनेक प्रकारचे नुकसान होऊ शकते, ज्याचा थेट परिणाम आपल्या आरोग्यावर, मानसिकतेवर आणि आर्थिक स्थितीवर होतो. या सवयी जरी सामान्य वाटत असल्या तरी त्यांचे दूरगामी परिणाम गंभीर असू शकतात. आरोग्याशी संबंधित नुकसान. अयोग्य आहार, वेळच्या वेळी न जेवणे, पौष्टिक पदार्थ न खाणे आणि बाहेरचे तळलेले किंवा प्रक्रिया केलेले अन्नपदार्थ जास्त खाणे यामुळे लठ्ठपणा, मधुमेह आणि हृदयाशी संबंधित आजार होऊ शकतात. अस्वच्छता. घर स्वच्छ न ठेवल्यास जंतू आणि धूळ वाढते, ज्यामुळे ॲलर्जी, दमा आणि इतर श्वसनाचे आजार होऊ शकतात. तसेच किचनमध्ये अस्वच्छ भांडी ठेवल्यास नकारात्मकता वाढू शकते. अपुरी झोप. रात्री उशिरापर्यंत जागणे आणि पुरेशी झोप न घेणे यामुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर परिणाम होतो. यामुळे तणाव वाढतो, रोगप्रतिकारशक्ती कमी होते आणि काम करण्याची ऊर्जा राहत नाही. चुकीची जीवनशैली. दिवसभर एकाच ठिकाणी बसून काम करणे किंवा शारीरिक हालचालींचा अभाव असणे यामुळे स्नायू दुखणे, कंबरदुखी आणि एकूणच शारीरिक अस्वस्थता वाढते. मानसिक आणि कौटुंबिक नुकसान. घरातील पसारा. घरात अनावश्यक वस्तूंचा पसारा असल्यास मन अशांत आणि विचलित राहते. यामुळे चिडचिड वाढू शकते आणि कामावर लक्ष केंद्रित करणे कठीण होते. वाद आणि भांडणे. कुटुंबातील सदस्यांमध्ये सतत वाद आणि भांडणे होत असल्यास घरातील वातावरण नकारात्मक होते. याचा सर्वात जास्त परिणाम मुलांवर होतो, ज्यामुळे त्यांच्या मानसिक विकासावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. व्यसनाधीनता. मद्यपान किंवा इतर व्यसनांमुळे घरातील शांतता भंग होते. यामुळे आर्थिक नुकसान तर होतेच, पण कुटुंबातील सदस्यांमध्ये दुरावा निर्माण होतो. आर्थिक नुकसान. नको असलेल्या वस्तू साठवणे. घरात जुने आणि निरुपयोगी सामान साठवल्यास जागा तर भरतेच, पण त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वाढते असे मानले जाते. या सवयीमुळे आर्थिक नुकसान देखील होऊ शकते. पाण्याचा अपव्यय. नळ खराब असल्यामुळे किंवा निष्काळजीपणामुळे पाणी वाया घालवल्यास पाण्याची बिले वाढतात आणि नैसर्गिक साधन संपत्तीचा अपव्यय होतो. विजेचा निष्काळजी वापर. अनावश्यकपणे दिवे, पंखे किंवा इतर उपकरणे चालू ठेवल्याने विजेचे बिल वाढते आणि आर्थिक नुकसान होते. या सवयी कमी करण्यासाठी तुम्ही कोणते प्रयत्न करत आहात?